नमस्कार, मी Smita sabale तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. आज आम्ही गेलो होतो बाळेश्वर येथे. तेथे महादेवाचे अतिशय सुंदर असे मंदिर आहे.
एकदम चढ आहे बरं का.
हम्म.
काय?
चढ असं वर
चढ.
चढ पुढे गेल्यावर
वर.
हे मंदिर डोंगरावर उंच ठिकाणी आहे.
त्याच्यामुळेच मी हा मोठा.
रस्त्यातच जाऊ दे.
त्याचप्रमाणे तिथून निसर्ग सौंदर्य अगदी सुंदर दिसते.
चांगलं आहे की नाही? आणि मध्ये पावसाळ्यामध्ये आलं
वाव, आपण डोंगरावर येतोय.
पाणी चांगलं हो.
वाव.
व्हिडिओ चालू आहे का?
हम्म.
वाव,
चला, लवकर चला.
लवकर चला.
एवढं चढ.
असंच जाऊ ये ये नको करू.
आहा आहा, मम्मीला एक्सपर्ट ड्रायव्हर. आहा, मम्मीला एक्सपर्ट ड्रायव्हर.
ए, खाली बघ किती छान आहे.
हम्म. बघ खाली बघ, वाव.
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 इकडे बघ.
हम्म.
भाई, काही जास्तच खराब रस्ता इथं. इथं लोक येत असतील का?
येतात
येतात ना.
पण चालत चालत जातात.
श्रावणामध्ये येतात, दर सोमवार, दर सोमवार. सगळी इथं वर चढायला उभं राहायला ते वर अधिकाऱ्यांना पावसामुळे छान वाटतंय.
मध्ये. हम्म, हे भारी वाटतंय, मस्त वाटतंय,
वाव, इथं झाडाचं हे केलेलं आहे, कंपाऊंड टाईप.
किती भारी रस्ता आहे हा.
ओ भाई, मंदिर वाटतं.
बरं वाटतं पण
हम्म.
वाव.
भारी वाटलं ना?
ओ, खेळायला पण आहे.
खेळायला पण आहे. चला आपण खेळायचं.
ते बघ ते बघ इथं खेळायला आहे तुम्हाला.
हम्म.
हम्म.
ए, आम्ही इथं चाललो होतो बाबा,
वाव.
हां,
हे बघ डिअर.
आम्ही इथं चाललो होतो.
राहू दे,
आम्ही इथं फोटो बिटो काढले होते मस्त. तिथं बसून, तिथं बॅग
हो ना.
राहू दे.
काढून मस्त लंच केला होता आणि ते
हम्म, इथं लावून घे.
हम्म.
अं, त्याच्यावर आहे ना, असं आहे ना, हे खेळलो होतो असं डोंगर का पाणी आणि ते.
हो ना.
हा, इथं चालू होतो आम्ही सेम.
येथील वातावरण अतिशय सुंदर आहे.
मी आले, मी वरती आहे.
ठीक आहे. मी येऊ का?
थांब थांब, लागल त्याचा पुढे.
घे तू.
नाहीतर पडतं याच्यावरून. मोठा आहे खूप.
घे तू घे.
मोठा आहे म्हणून मजा येते. मला उतरायचंय बाबा. उतरू.
हा उतर. वाव.
मी तर यार वॉक करतोय भाऊ. ह्याच्यामध्ये पण चांगलं वाटतं.
त्याच्यावरून पडू शकतो. मी पडले होते.
तुळशीवर सरड.
ओम नमः शिवाय.
चिनी गुलाब आलाय बघ.
कुठे? हां.
ह्या मंदिराचा परिसर अतिशय भव्य आहे.
हां.
हो, असतात तिथं. इकडे ये.
काय जंगल आहे का? डोंगर आहे. अरे हा पण मंदिर. लायन पण आहे. आम्ही बघितलं होतं तिथं लायन झोपला होता. आम्ही तिथं उतरलो होतो ना, माझ्या समोर सुद्धा लायन झोपलेला, टायगर पण. खरंच. तिथं अशा लाईन मध्ये झोपलो होतो. ते आमच्या समोर, आमच्या तिघांच्या.
तर येथील निसर्ग सौंदर्य तुम्हाला आवडले का ते कमेंट करून मला नक्की सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप आभार. तर पुन्हा भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत.